नमस्कार मित्रांनो, Deepak Salve यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक आठवडा झालं गावाकडे राहिलो आहे. मग आपण काय तसलं कधी काम केलं नाही. आपला पहिल्यापासून गाडीचा धंदा आहे. आता आमच्या आजोबा ते वारल्यामुळं नाही विलाजानं आपण ती शेतीचं काम करायला लागलो आहे. तरी पण मित्रांनो आपल्या 7 ट्रिपा झाल्यात मकवानच्या गाडीच्या. मग आता काय आपल्याला ती लय अंग दुखा लागले बाबा, कधी असलं काम केलं ना आपण. त्यामुळं आमचा भाऊ म्हणला आता जाऊ सोलापूरला, एक सुट्टी घेऊ. त्यामुळं मित्रांनो आम्ही काल आलो आहे दुपारी सोलापूरला. आणि तसल्यात मित्रांनो काय झालं, आपल्या गाडीचं सायलेन्सर फुटलं आहे. ते छोटा हाती जाळी असते सायलेन्सर ते. मग आता ते आलो इथं गॅरेजला. बघा इथं बघा, हे आपलं गॅरेज पुन्हा केला अवंतीनगरच्या आसपास. मग ते आता संजू फोरमेन या लागल्यात, दुसऱ्या गाडीचं हेड आणायला गेल्यात. मग आता येतो म्हणल्यात, तोपर्यंत म्हणलं आता बसावं आपण गाडीतच. तर मित्रांनो ही गाडीमध्ये मी हनुमान लावलाय बघा, मस्त आहे का नाही? हा छान आहे ना? हा. आणि मित्रांनो गाडीमध्ये आपण ही लावलाय हे उदबत्तीचं, म्हणजे कसं गाडीत घाण होणार नाही, त्यामुळे असं आपण लावून ठेवलंय. मस्त आहे बघा, तुम्ही पण घ्या. आणि मित्रांनो आपण गॅरेजला सायलेन्सरचं काम ते पण आहे. आणि अजून दुसरं म्हणजे रिवास घेर पडी नाही, रिवास घेरच पड नाही, खर्र खर्र आवाज मारा लागलाय. मग आता संजू फोरमेन येतो म्हणले ते, आता दुसऱ्या गाडीचं हेड आणायला गेले ते. बघू आता आले की काय काम असेल तेवढं करून घेऊ. कारण कसं आता अजून एक आठवडा चालेल आपल्या शेतातलं काम, रस्त्यात खोळंबा नको व्हायला. त्यामुळं गाडी क्लिअर पाहिजे हो, गाडी क्लिअर तर आपण क्लिअर. आणि मित्रांनो आपले समोरचे टायर बी चम्मन झाल्यात, आपले हे 2 टायर बदलायचे आहेत. बघा इथून आतून सायलेन्सरची जाळी आहे बघा इथं आत, इकडं ही जाळीसुद्धा आता आपल्याला घालायची आहे. परत ना हळूहळू हौद्याचं काम करायचं आहे. नंतर मित्रांनो कुशनचं काम आहे, कुशनचं काम करून घ्यायचं आहे. हळूहळू करायचं, आता पैसे पाहिजे हो सगळं काम करायचं म्हणले की. सगळं सोंग करता येते, पैशाचं सोंग करता येत नसते. बघा हे आपला स्वामी समर्थाचा फोटो.
तर मित्रांनो, आता रिवाजचा काय प्रॉब्लेम आहे काय कळी नाही. ती वरची गुंडी गेली का काय कळी नाही. बघा, ही गुंडी आहे का गुंडी वरची? मला असं वाटतं हे गुंडीचा प्रॉब्लेम आहे काय की. तर बघू आता संजू मालक आल्यावर काय करतील काय नाही. शक्यतो गुंडीचा प्रॉब्लेम वाटायला लागला आहे मला. बघू काय होईल ते होईल. काय खर्च असेल ते करावं तर लागणारच आहे. गिरसिंग एक गेल्या हप्त्यातच केले आपण, तरी आज पण गिरसिंग करून घेऊ गाडला. पाठीमागचे आहेत टायर चांगले, समोरचे चम्मन झाले, तेवढं करावं लागेल. हौद्याचं काम आहे, परत पाठीमागचा नंबर प्लेट तुटला आहे, ती सुद्धा घालायचं आहे. आणि मित्रांनो हो का, आपल्या हौद्याचं सुद्धा काम आहे, ते सुद्धा आपलं काम करून घ्यायचं आहे, पण हळूहळू करू. मी आत्ताच म्हणलो ना तुम्हाला, सगळं सोंग करता येते पण पैशाचं सोंग करता येत नाही हो. अहो इथं हौदा गेला आपला, अहो इथं हौदा गेला आहे. करायच्यात सगळे कामं करायच्यात, पैसे तर काय झाडाला लागत नाही ते. हे पडदेशी आणले आणि तोडले आणि झालं कामं, असं होत नाही. बरं आहे ना हे भावांनो? तर बघा मित्रांनो, का लावली आपण गाडी गॅरेजला. हे फक्त स्पेशलिस्ट छोटा हत्तीचं गॅरेज आहे. बघितलं बघा, सगळे छोटा हत्तीचं आहे ते मॅजिक ती. हे कोण आहे मामा या लागलाय. तर मित्रांनो, आपलं सायलेन्सरच्या कामासाठी आपण आलोय. ज्या इकडं बघा खाली बुवा महाराज आहेत, सायलेन्सर आपलं खोला लागल्यात. बघा तुम्ही बघू शकता. हे डायरेक्ट ही पाईपच आपल्याला नवीन घालायचं आहे. पाईप बी आणलाय आपण बघा. तर मित्रांनो, सायलेन्सर काय लवकर निघे नाही. सायलेन्सर जरा अपदा करायला लागले बुवा महाराजची. निघलं निघलं बाबा, निघलं निघलं मित्रांनो, सायलेन्सर निघलं. आता वरचे दोन किती नट आहे ती, वरचे तीन नट आहेत बघा. हे तीन नटं काढले की डायरेक्ट हे नवीन बसवायचं, झालं ओकेच. टकाटक लय आवाज मारालता. मित्रांनो, पहिला आपल्याकडे 4-7 गाडी होती. 4-7 गाडीचं पण आपण गॅस वेल्डिंग काय ते सायलेन्सरचं ते काम बुवाकडून करून घेत होतो. हो बुवा. हे आहेत संजू दादा, स्पेशलिस्ट छोटा हत्ती फोरमॅन. मित्रांनो, मुस्ताक भाईनं आपलं हॉर्न चालू करून दिलंय. मित्रांनो, आपलं हॉर्न पण चालू झालं. एकदा आपण बघू ऐकून, हो का? नाहीतर पहिला काय वाजत नव्हतं. धन्यवाद मुस्ताक भाई.